लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात राज्यातील 11 मतदारसंघात मतदान होत आहे. या 11 मतदारसंघांपैकी पुणे आणि Shirur मतदारसंघात महत्त्वाची लढाई पार पडत आहे. शिरूरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होते, तर पुण्यात तिहेरी लढत होत आहे. पण या दोन मतदारसंघात सकाळी 7 वाजता मतदान सुरू झाल्यापासून अनेक गोंधळ झाल्याचे प्रकार उघड झाले. त्यानुसार काही ठिकाणी EVM बंद पडले तर पैसे वाटप केल्याचा आरोप करत Ravindra Dhangekar यांनी मतदानाच्या पूर्वसंध्येला पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर आज बूथच्या ठिकाणी काँग्रेसचा प्रचार होत असल्यामुळे भाजप नेते हेमंत रासने यांनी आंदोलन केलं. शिवाय 4 पोलिंग बूथ असताना मतदारांसाठी एकच रांग असल्याने भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ हे निवडणूक प्रशासनावर संतापले. तर काही ठिकाणी मतदारांचे नाव नसल्याचे प्रकार उघड झाले, तर काही ठिकाणी मतदानास गेलेल्या व्यक्तीच्या नावाने आधीच मतदान झाल्याचा प्रकार घडल्याचं उघडकीस आले. तर आता सविस्तर पाहूयात नेमकं पुणे आणि Shirur लोकसभा मतदारसंघात काय घडलं. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील MIT शाळा पोर्ट रोड येथे 4 पोलिंग बूथ असताना मतदारांसाठी एकच रांग होती. त्यामुळे भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ निवडणूक प्रशासनावर संतापले. त्यांनी अधिकाऱ्यांना 4 रांगा करायला सांगितल्या. प्रत्येक बूथसाठी स्वतंत्र रांग अपेक्षित असताना मतदान केंद्रावरचे अधिकारी एकाच रांगेतून सोडत होते. यामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांना रांगेत ताटकळत उभे राहावे लागत होते. यानंतर हेमंत रासने यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. बूथ ठिकाणी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार सुरू असल्याचा आरोप करत भाजप नेते हेमंत रासने यांनी पुण्यात आंदोलन केलं. बूथ परिसरात काँग्रेस उमेदवाराचे बॅनर होते. हेमंत रासने यांनी आंदोलन केल्यानंतर निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी हे बॅनर काढले. पुणे काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावाने दुसऱ्याने मतदान केल्याचा आरोप झालाय. मतदान ओळखपत्रावरच अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचे आधार कार्ड वेगळे आहे. यामुळे माझ्या नावाने मतदान कसे झाले असा सवाल अरविंद शिंदे यांनी उपस्थित केला आहे. अरविंद शिंदे यांनी नंतर टेंडर वोट केलाय. निवडणूक आयोगाच्या नियम 42 अंतर्गत टेंडर मतदान करता येतं. शिवाय Shirur मतदारसंघामध्ये बोगस मतदान झाल्याचं उघडकीस आलंय. Shirur लोकसभा मतदारसंघातील राजगुरुनगर शहरात बोगस मतदान होत असल्याचा प्रकार समोर आलाय. मतदारांच्या नावाने बोगस व्यक्तीने मतदान करून स्वाक्षरी केल्याचं उघडकीस आलंय. प्रत्यक्षात मतदान करण्यासाठी गेलेल्या मतदाराने बोगस मतदान होत असल्याचा प्रकार उघड केला. मतदान केंद्रात बोगस मतदानामुळे गोंधळ सुद्धा उडाल्याचं पाहायला मिळालं. तर पुण्यातील मुंढवा परिसरात असणाऱ्या मतदान केंद्रावर अनेक मतदारांची नावे गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. मतदारांनी यापूर्वी विधानसभा, लोकसभा आणि मनपा निवडणुकीत मतदान केलं आहे, परंतु आता त्यांचे नाव यादीत नाही. त्यामुळे अनेकांनी मतदार यादीत नाव नसल्याने संताप व्यक्त केला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.